सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shiv Mahapuran कथाकार पूज्य पंडितजी मिश्रा यांच्या स्वागतासाठी साईनगरीत अवघ्या जनसागर उसळलाय. साईनगरीतून विविध पारंपरिक वाद्य, वेशभूषा, पुष्पवृष्टी करत वाजत गाजत कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांची ऐतिहासिक भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. प्रचंड गर्दी लक्षात घेता युवा नेते डॉक्टर सुजय विखे पा यांनी माईक हातात घेऊन भाविकांचा आदरातिथ्य करत भवि भक्तिमय वातावरणात मिरवणुकीची सांभाळली धुरा. पूजनीय परमपूज्य प्रदीपजी मिश्रा महाराजांच्या स्वागतासाठी दोन हजार युवकांनी दुचाकी वाहनांची रॅली काढून लोणीपर्यंत स्वागत केलंय. जय श्रीराम आणि हर हर महादेव असा जयघोष करून सहकार पंढरी सायंकाळी आगमन झाल्यानंतर विखे कुटुंबियांनी निवासस्थानी त्यांचे स्वागत केलंय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, ध्रुव विखे पाटील यांच्यासह लोणी ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंत्री विखे पाटील यांच्या निवासस्थानी आगमन झाल्यानंतर सौ शालिनी विखे पाटील, सौ धनश्री विखे पाटील यांनी औक्षण आणि पाद्यपूजन करून त्यांचे स्वागत केले. प्रसिद्ध कथाकार पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या लोणी येथील वास्तव्यानिमित्त राहता ते लोणीपर्यंत अभूतपूर्व मोटरसायकल रॅली काढण्यात आली. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल दोन ते अडीच हजार युवकांनी भगव्या पताका फडकवत हर हर महादेवच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. रॅलीचा प्रारंभ अस्तगाव येथून झाला असून ती राहता मार्गे लोणी येथील विखे पाटील निवासस्थानावर पोहोचली, जिथे पूजनीय परमपूजनीय प्रदीपजी मिश्रा हे वास्तव्यास असणार आहे. मार्गात सर्वत्र नागरिक, महिला मंडळी व युवक संघटनांनी महाराजांचे स्वागत केले. या रॅलीसाठी अत्यंत काटेकोर नियोजन करण्यात आले होते. वाहतूक व्यवस्था, सुरक्षा, फुल सजावट, साऊंड सिस्टीम आणि स्वयंसेवकांची नेमणूक यासाठी वेगवेगळ्या समित्या कार्यरत होत्या. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः नियोजनाचे मार्गदर्शन केले होते. युवकांमध्ये उत्साह निर्माण झाला. रॅलीतील सर्व सहभागी युवकांनी भगव्या झेंड्यासह आणि शिव महापुराण की जय, हर हर महादेव, जय श्रीरामच्या जयघोषात शिस्तबद्ध मिरवणूक काढली. राहता लोणी मार्ग भगव्या झेंड्याने सजविला गेला होता. अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी आल जलपान आणि फुलसृष्टी करून स्वागत केले. या रॅलीत शेकडो महिला, वारकरी, झांज पथक, ढोल पथक आणि स्वयंसेवक सहभागी झाले होते. सर्वांनी मिळून ही भक्तिभावाची यात्रा उत्साहात पार पाडली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.